आपण कधीही मतदान करण्यासाठी गेले तर आपल्या जो मतदान केंद्राचे जो आपले जो अधीक्षक असतो, जो मतदान केंद्राला जो आपण प्रेसिडेंट म्हणतो, ते काय करतात की हे बॅलेटसाठी तुम्ही गेले, तुमची ओळखपत्र त्या ठिकाणी तपासण्यात येणार आहे. त्या ठिकाणी तुमच्याकडे जो इलेक्शन फोटो ID card आहे त्याची तपासणी होणार. त्याच्यानंतर तुम्हाला मतदान करण्यासाठी ते म्हणणार की आता तुम्ही जाऊ शकता. ज्यावेळी तुम्ही मतदान केंद्राच्या जो त्या म्हणजे evm VVPAT पर्यंत पोहोचले तर यहाँ पर ते मतदान करण्यासाठी बॅलेट म्हणून बटन असतो, ते दाबवणार तुम्ही. त्याच्यानंतर यहाँ पर रेडी म्हणून यहाँ पर म्हणजे ग्रीन कलर या हरा रंग या ठिकाणी दिसणार. उसके बाद तुमच्याकडे जो काही evm VVPAT आहे, एक evm वर 16 कॅन्डिडेटचं नाव असतो. यदि 16 पेक्षा जास्त कॅन्डिडेट झाले, म्हणजे 15 कॅन्डिडेट और एक नोटा असतो, यदि 15 पेक्षा जास्त कॅन्डिडेट झाले तर दुसरा evm VVPAT तुम्हाला या ठिकाणी जुडलेला दिसणार आहे, evm तुम्हाला जुडलेला दिसणार आहे आणि त्या ठिकाणी तुम्ही निवड करू शकता. तर जसे मी 12 नंबरचे ला मतदान या ठिकाणी करतोय, तर यहाँ पर मी 12 नंबर दाबवला, एकच वेळ तुम्हाला बटन दाबायचं आहे, ये लाल होऊन जातो, रेडीचा जो कलर आहे ते वापस बंद होऊन जातो. उसके बाद evm मध्ये असं दिसतो की हे 12 नंबर आहे, यहाँ पर तुम्हाला दिसतो आणि ये जो 12 नंबरचा VVPAT जो यहाँ पर तुम्हाला दिसतो आणि ते झाल्यानंतर एक मतदान झाल्यानंतर असं एक आवाज येतो आणि त्या तुमची मत प्रक्रिया पूर्ण झालेली आहे असं आपण एकत्रितपणे सांगू शकतो. निवडणूक आयोगांच्या सूचनानुसार आपले evm आणि VVPATबद्दल जनजागृती करण्यासाठी याचे जो डेमो evm VVPAT machine आहे ते प्रत्येक गावागावी, प्रत्येक मतदार केंद्राला आणि शहरी आणि ग्रामीण भागमध्ये ते फिरणार आहे. या evm VVPATच्या जो जनजागृती करण्याचा मूल उद्देश हे आहे की जो प्रथमतः जो मतदान करणार असेल, जो तरुण मतदार आहे या ज्येष्ठ नागरिक असेल या महिला मतदार असेल, ज्यांना evm VVPATबद्दल जरासा डर असतो की काय आहे evm VVPAT, मतदार केंद्राला जाण्यासाठी ते घाबरतात, याच्यासाठी ते evm VVPATला बघणार, त्याला कळणार की कसं सरळ आहे मतदान करणं आणि आपला मत त्या ठिकाणी नोंदवण्यासाठी किती सरळ विषय आहे, त्याच्यासाठी या एक evm VVPATची जनजागृती आपले पूर्ण जिल्ह्यामध्ये आजपासून सुरू झालेली आहे. परत रोल
सर, किती वाहनं आलेले आहेत?
जळगाव जिल्ह्यामध्ये आज 5 वाहन सुरू होतील आणि एकूण उद्यापासून 22 वाहन जळगाव जिल्ह्यामध्ये फिरणार आहे. प्रत्येक विधानसभा मतदारसंघात 2 वाहन, म्हणजे आपल्या जळगाव जिल्ह्यामध्ये 11 विधानसभा मतदारसंघ आहे, तो 22 वाहन या पूर्ण जिल्ह्यामध्ये फिरणार आहे.
सर, याची टेंडर प्रक्रिया अजून राबवण्यात आलेली नाही आहे, अजून टेंडर येणार आहेत, त्या अगोदरच याची तयारी करण्यात आली, काय नेमकं?
टेंडर प्रक्रियेच्या संदर्भात असं झाली होती की आपल्याकडे जो आपण पहिला टेंडर कॉल केला होता त्यामध्ये 3 जो आपले हे होते ते पात्र नसल्यामुळे त्या टेंडर फेल झाला. परंतु जो सूचना आपल्याकडे प्राप्त होती की यदि टेंडर फेल झालेला आहे परंतु याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची विलंब होऊ नये, क्योंकि एक क्लिअर कट शेड्यूल याच्यामध्ये आपल्याला लागू आहे, तो या शेड्यूलमध्ये कुठल्याही प्रकारची विलंब होऊ नये याच्यासाठी बाजूचे जो डिस्ट्रिक्ट्स आहेत त्याचे टेंडरवर आपण देऊ शकतो. महाराष्ट्र शासनाच्या 1 डिसेंबर 2016चा जो GR आहे त्या GR प्रमाणे आपण जो इतर ठिकाणी झालेले टेंडर्स असेल त्याच्यामध्ये वर्क ऑर्डर आपण देऊ शकतो up to 50% of the original work order. तो धुळेच्या जो टेंडरमध्ये जो काही रेट आला होता त्या रेटप्रमाणे या टेंडर देण्यात आलेला आहे आणि या जो रेट आहे ते म्हणजे एक त्याप्रमाणे ज्यापर्यंत आपले जिल्ह्याच्या टेंडर प्रक्रिया होत नाही त्यापर्यंत या वेंडर्सची आणि ज्या दिवस आपले जिल्ह्याच्या टेंडर प्रक्रिया आणि वर्क ऑर्डर पूर्ण होतील त्यापासून नवीन वेंडर पासून ये तयार होणार आहे. हे 1 डिसेंबर 2016च्या GR प्रमाणे अनुज्ञ आहे.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.